मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या 20 ऑगस्टच्या Kolhapur दौऱ्यावेळी निदर्शनं करणार असल्याचा इशारा शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं दिलाय. महामार्ग रद्द केल्याशिवाय मंत्र्यांना Kolhapur आत पाय ठेवू देणार नाही. त्याचप्रमाणे फेररचना नको, स्थगिती नको, महामार्ग रद्द झाल्याचा आदेश घेऊनच मुख्यमंत्र्यांनी Kolhapur आत यावं असं शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीनं म्हटलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महत्त्वाची बातमी आहे Kolhapur आतून. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या 20 ऑगस्टच्या Kolhapur दौऱ्यावेळी निदर्शनं करणार असल्याचा इशारा त्यांना देण्यात आलाय. नेमकं काय घडतंय, काय अधिक माहिती मिळते?
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे, पण या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भूमिका मांडत असताना आम्ही महामार्ग लादणार नाही, पण त्या संदर्भातली भूमिका घेत असताना शक्तिपीठ महामार्ग रद्दचा आदेश मात्र मुख्यमंत्र्यांनी काढलेला नाही अशा प्रकारचं म्हणणं शक्तिपीठ विरोधी कृती समितीचं आहे. अजितदादा पवार ज्या वेळेला आले त्यावेळेला देखील आपण पाहतो की शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशा प्रकारची मागणी केली. अजितदादांनी हा महामार्ग होणार नाही असं तोंडी सांगितलेलं आहे, पण आता मुख्यमंत्र्यांचा 20 तारखेचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही उलथवून लावू अशा प्रकारचा इशारा शक्तिपीठ महामार्ग कृती समितीने दिलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द केला असा प्रकारचा आदेश तुम्ही घेऊन या, तुमचं स्वागत करू, पण आदेश घेऊन आला नाही तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी पाय ठेवू देणार नाही अशा प्रकारची आक्रमक भूमिका शक्तिपीठ विरोधी कृती समितीने घेतलेली आहे.
नक्कीच धन्यवाद प्रताप, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा 20 ऑगस्टला Kolhapur दौरा आहे, मात्र त्या ठिकाणी निदर्शनं करणार असल्याचा इशारा शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं दिला.
तत्कालीन मंत्री किंवा उत्तर देणारे तत्कालीन मंत्री किंवा.
Zee 24 taas.